नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम आवकाली सहा हजार क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर चौदा अकरा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे साठ रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली तीस क्विंटल, किमान दर एकोणीस हजार रुपये, कमाल दर पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती वसमत आवकाली सातशे चौ चोपन्न क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती गाव आवकाली एकशे सदोतीस क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. लातूर जिल्हा परभणी आवकाली शहाण्णव क्विंटल, किमान दर.